आजच्या व्हिडिओमध्ये आपण chunvadi बनवणार आहोत. तर chunvadi बनवण्यासाठी मी इथे साधारणतः 1 पाव बेसन घेतलेली आहे, त्याबरोबरच 2 कांदे आणि 1 टमाटर कापून घेतलेली आहे, थोडा अद्रक लसूणचं पेस्ट आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे, 2 तेजपान घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे थोडं जिरा मोहरी घेतलेली आहे. त्याबरोबरच वाटण तयार करण्यासाठी खडे मसाले, 2 टमाटर, 2 कांदे आणि 5 ते 6 लसणाच्या कड्या घेतलेली आहे. आणि आता त्याचबरोबर आता आपल्याला सुक्या मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे मिरची पावडर. मिरची पावडर मी इथे 2 चमच घेतलेली आहे, त्याबरोबरच मीठ घेतलेली आहे 1 चमच आणि थोडासा टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमच्यापेक्षा थोडं कम हळदी पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर अर्धा चमच अथर्व मसाला व थोडा धनाकूट टाकलेली आहे. आता आपल्याला जे आपण मसाल्याचं वाटण तयार करणार आहोत त्यासाठी आपल्याला कांदे आणि खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर मी या कढईमध्ये तेल टाकलेली आहे, त्या तेलामध्ये आता मी हे खडे मसाले टाकून घेत आहे आणि त्याचबरोबर आता हे कांदे पण टाकून घेत आहे. आपल्याला याच्यामध्ये हे टमाटर आणि लसूण नाही टाकायचे आहेत, फक्त कांदे आणि हे खडे मसालेच भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व खडे मसाले आणि कांदे छान भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यांना थंड होऊ देऊया. त्याचबरोबर आता आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसनमध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं मिरची पावडर आणि थोडंसं धनाकूट आणि हळदी पावडर टाकायची आहे. बिलकुल थोडं थोडं टाकायचं आहे सर्व. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये पाणी टाकून या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा थोडा पाणी टाकत जायचं आहे याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आपण आता याला छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता याच प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्या. एका वेळेस खूप सारा पाणी नका टाकू. बघू शकता या प्रकारे छान असं परतून परतून मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. बघू शकता आपण हा बेसन छान असं मिक्स करून घेतलेला आहे. याच प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परतून परतून. एकदम जाडसरही नाही आणि एकदम पातळही नाही, मीडियम आपल्याला हे ठेवायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आता आपण मसाल्याचं वाटण तयार करूया. त्यासाठी आपण मिक्सरच्या जारमध्ये टमाटर टाकून घेऊया, हे लसूण टाकून घेऊया आणि जे आपण खडे मसाले आणि कांदे भाजून ठेवलेले होते ते आता थंड झालेले आहेत, ते पण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आता आपण हे बारीक करून घेऊया. बघू शकता वाटण रेडी झालेलं आहे. याच प्रकारे आपल्याला कांदा, टमाटर, लसूण आणि खड्या मसाल्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही टमाटरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर चला आता आपण वाटण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाटण काढून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये तेजपान टाकून घ्यायचे आहे. तेजपान टाकल्यानंतर जिरा मोहरी टाकायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये कांदे टाकायचे आहे.
बघू शकता या प्रकारे आता आपण सर्व कांदे टाकून घेऊया. कांदे टाकल्यानंतर त्या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि अद्रक लसूणचं पेस्ट टाकून घ्यायचं आहे. अद्रक लसूणच्या पेस्टला पण छान असं परतून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये तो वाटण टाकायचा आहे. बघू शकता आता हा वाटण टाकून घेऊया आपण इथे. या मसाल्याच्या वाटणला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. बघू शकता छान असं परतत राहायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे आपल्याला टमाटर टाकून घ्यायचे आहे. बघू शकता टमाटर टाकून घ्यायचे आणि या टमाटरांना पण छान असं शिजू द्यायचं आहे. टमाटर शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला हे सुके मसाले टाकून घ्यायचे आहे आणि या सुक्या मसाल्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि या मसाल्यांना छान शिजू द्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. त्यानंतर आता इथे पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे, जेवढा रस्सा करायचा आहे तेवढा आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपण थोडं आणखीन पाणी ॲड करूया आणि त्यानंतर आता याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटं उकळी येईपर्यंत. 10-15 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला या बेसनच्या वड्या याच्यामध्ये सोडायच्या आहेत. बघू शकता मी चमच्याच्या मदतीने इथे वड्या सोडत आहे, तुम्ही हाताने पण सोडू शकता. खूप जण हातानेच हे वड्या बनवतात, पण मी इथे चमच्याचा उपयोग केलेली आहे. या प्रकारे आता आपल्याला सर्व वड्या इथे सोडून घ्यायच्या आहे. बघू शकता रस्सा छान असा उकळीला आलेला आहे. सर्व वड्या रस्स्यामध्ये सोडून झाल्यानंतर झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटं. 10 मिनिटांनंतर बघू शकता ह्या वड्या छान अशा शिजलेल्या आहेत. बघू शकता याचा रस्सा पण घट्ट आलेला आहे आणि वड्या पण छान शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता आपली chunvadi रेडी झालेली आहे. बघू शकता मी गॅस पण बंद केलेली आहे. आता आपण ही भाजी चुनवड्याची भाजी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय झणझणीत आपली chunvadi रेडी झालेली आहे. ही खायला खूपच tasty लागते. घरी जर भाजीचं काही नसलं तर हे झटपट बनून जाते आणि खायला पण खूप चविष्ट लागते. बघू शकता काय झणझणीत आपली chunvadi रेडी झालेली आहे. खूपच tasty लागते. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.